मित्रांनो, पीक विमा वाटपाला आज दुपारी तीन वाजल्यापासून सुरुवात होणार आहे. काल काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा जमासुद्धा झालेला आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काल कोणत्या जिल्ह्यांना पीक विमा मिळालेला आहे, त्याचबरोबर आज दुपारी तीन वाजता कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा जमा होणार आहे, त्याचबरोबर कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी हे अपात्र ठरणार आहेत. आता माझ्याकडे एक आय यादी आलेली आहे. त्या यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव नसेल तर समजून जा तुमच्या जिल्ह्यातील पीक विमा वाटपाला सध्या तर काय पॉसिबिलिटी नाहीत. जर या लिस्टमध्ये जर तुमचं नाव असेल किंवा तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुमचा पीक विमा शंभर टक्के जमा होणार आणि तुमचं जर जिल्ह्याचं नाव नसेल या पी यादीमध्ये तर तुमचा पीक विमा सध्या तरी पॉसिबिलिटी नाही. तर अपात्र आणि पात्र यादीसुद्धा आपल्याकडे आलेली आहे आणि दुपारी तीन वाजता कोणत्या जिल्ह्यातील आणि कोणत्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा जमा होणार आहे त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यथळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, बऱ्याच जिल्ह्यामध्ये जवळपास ऑगस्ट सप्टेंबरमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं शेती पिकाचं. बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिममध्ये सुद्धा बसवण्यात आलेलं होतं. आता बऱ्याच जिल्ह्यातील शेतकरी हे वैयक्तिक क्लेम केलेल्या यादीमध्ये सुद्धा बसलेले आहेत. म्हणजे एकंदरीत बघायचं झालं तर शेतकऱ्यांना पीक विमा वाटप होणं पॉसिबिलिटी झालं. आता एकंदरीत बघायचं झालं तर जवळपास महायुती सरकार निवडून आलेले आहे, त्यांनी मोठमोठ्या घोषणा केल्या होत्या जेव्हा प्रचारादरम्यान आपल्या. त्यानंतर त्यांनी काही पंचसूत्री कार्यक्रमसुद्धा काढलेले होते. त्यांनी असं सुद्धा सांगितलं होतं की बुवा आम्ही निवडून आलो की आम्ही निवडून आल्याच्यानंतर शेतकऱ्यांसाठी आणि महिलांसाठी आणि सामान्य गोरगरिबांसाठी आम्ही महत्त्वाचे निर्णय घेणार आहोत. तर मित्रांनो, त्यातीलच एक महत्त्वाचा निर्णय म्हणजे शेतकऱ्यांसाठीचा पीक विम्याबाबतचा. आता बऱ्याच दिवसापासून खोळंबलेला पीक विमा म्हणजे निवडणुकीच्या आणि दिवाळीच्या अगोदरपासून जे खोळंबलेला पीक विमा आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यावर कधी वितरित होईल? शेतकरी बऱ्याच जिल्ह्यातील शेतकरी या पीक विम्यापासून वंचित राहिलेले आहे आणि बऱ्याच जिल्ह्यातील शेतकरी या पीक विम्याच्या प्रतीक्षेत आहेत. अशातच मित्रांनो, काही जिल्ह्यांना पंचवीस टक्के अग्रिममध्ये सुद्धा बसवण्यात आलेलं नाही. त्याचं रिझन म्हणजे का सात जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी ग्राह्य धरण्यात आली होती ऑगस्ट सप्टेंबरमध्ये. तर काय झालं होतं, दोन तीन टप्प्यामध्ये अतिवृष्टी झाली होती. काही जिल्ह्यामध्ये जून जुलै ऑगस्टमध्ये अतिवृष्टी झाली आणि बऱ्याच जिल्ह्यामध्ये म्हणजे सात जिल्ह्यामध्ये जवळपास ऑगस्ट आणि सप्टेंबर, ऑगस्टच्या एंडिंगला आणि सप्टेंबरच्या स्टार्टिंगला ही अतिवृष्टी झाली होती. तर बघायचं झालं तर मित्रांनो, या अतिवृष्टीचा नुकसान भरपाई म्हणजे जवळपास काही शेतकऱ्यांचं जवळपास सोयाबीन सरसकट वाहून गेलं, कापूस पिकाचं नुकसान झालं, भुईमूग आपलं सॉरी मूग उडीद, त्यानंतर तूर पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. मग शेतकऱ्यांनी एक रुपयात पीक विमासुद्धा काढला होता, परंतु शेतकऱ्यांना या पीक विम्यापासून वंचित राहावे लागणार आहे. त्याचं कारण म्हणजे जवळपास त्या जिल्ह्यातील शेतकरी हे पीक विम्यापासून वंचित राहणार. आता मी एक यादी सांगणार आहे, त्या यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्ही निश्चिंत राहायचं काम आहे.
तर नांदेड जिल्हा, नांदेड जिल्ह्यानंतर जवळपास बीड जिल्हा, बीड जिल्ह्यानंतर जवळपास जालना जिल्हा, जालना जिल्ह्यानंतर जवळपास धाराशिव जिल्हा, धाराशिवनंतर संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरनंतर वर्धा, त्यानंतर नागपूर जिल्हा, त्यानंतर गोंदिया जिल्हा, भंडारा जिल्हा, वर्धा जिल्हा, त्यानंतर पुणे, नाशिक, धुळे, त्यानंतर जवळपास नंदुरबार, अहिल्यानगर आणि जळगाव. हे जिल्हे जर तुम्ही या जिल्ह्यामधून असाल तर तुम्हाला शंभर टक्के पीक विमा मिळणार आहे. आणि तुम्ही जर या लिस्टमधील जिल्ह्यामधील नसाल तर तुमच्या पीक विमा वाटपाला थोडीफार वेळ लागू शकतो, तुम्हाला थोडा वेट करावा लागू शकतो. आता बघायचं झालं तर सरकार स्थापन झालेलं आहे. महायुती सरकारने जवळपास शेतकऱ्यांचं म्हणा किंवा लाडक्या बहिणींचं म्हणा हे मन जिंकलेलं आहे. आता ते वेगळा भाग राहिला राजकारणाचा की ई व्ही एमच्या बेसिसवर जिंकून आले की लाडक्या बहिणी आणि शेतकऱ्यांच्या बेसिसवर त्यांच्या जीवावरच निवडून आले, हे वेगळा भाग राहिला ना, ते राजकारणी भाग राहिला. परंतु एकंदरीत बघायचं झालं तर शपथविधी वगैरे झाली आणि महायुती सरकारनं स्वतःची सत्ता स्थापन केलेली आहे. तर जवळपास सरकार अधिकृतरित्या आता स्था स्थायीसुद्धा झालेलं आहे आणि स्थापनसुद्धा झालेलं आहे. सरकार स्थापन झाल्याच्या नंतर लगेचच काही जी आरवर म्हणा किंवा काही योजनांवर म्हणा शिक्कामोर्तब झालेला आहे आणि देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या हस्ताक्षर करून त्या योजनांना किंवा त्या गोष्टींना सुरुवात केलेली आहे. ही आपली पीक विम्याबाबतची गोष्ट म्हणजे ही शेतकऱ्यांचा महत्त्वपूर्ण टॉपिक पीक विमा आणि कर्जमाफी हे दोन टॉपिकवरच शेतकरी जास्त अवलंबून असतात. तर याच्यामध्ये जवळपास या जिल्ह्यातील हे जी लिस्ट मी आता सांगितली त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता पीक विमा वाटपाची तारीख फिक्स झालेली आहे. जवळपास नऊ डिसेंबरपासून या जिल्ह्यातील पीक शेतकऱ्यांना पीक विमा वाटप होणार आहे आणि काही जिल्ह्यांना हा काल पीक विमा थोडाफार प्रमाणात वाटप झालेला आहे आणि काल वाटप झाल्याच्या नंतर आता नऊ डिसेंबरला या उर्वरित जिल्ह्यातील पीक विमा वाटपाला सुरुवात होणार आहे. सुरुवात तर होणार आहे, परंतु चार जिल्ह्यापासून सर्वात अगोदर स्टार्टिंग होणार आहे. त्याच्यामध्ये नांदेड असेल, हिंगोली असेल, परभणी असेल, त्यानंतर यवतमाळ असेल, या जिल्ह्यांचा पीक विमा सर्वात आधी अगोदर वितरित होणार आहे. त्याचं कारण म्हणजे तर हे पंचवीस टक्के अग्रिममध्ये बसलेले जिल्हे आहेत. पंचवीस टक्के अग्रिमच्या रकमा ह्या अगोदर वितरित केल्या जाणार आहेत. त्यानंतर बाकीच्या जिल्ह्यांचा पीक विमा हा वितरित होणार आहे. तुम्ही जर या बाकी या चार जिल्ह्याव्यतिरिक्त दुसऱ्या जिल्ह्यातील असाल तर तुमच्यासुद्धा जिल्ह्याची माझ्याकडे अपडेट आलेली आहे, ती मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. तोपर्यंत जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि म्हणजे कसं जेणेकरून तुम्हाला या ह्याच्या पुढचे जे व्हिडिओ येणार आहेत महत्त्वपूर्ण, त्या व्हिडिओचे अपडेट सर्वात अगोदर तुमच्या यूट्यूबला तुम्हाला मिळून जातील. तर व्हिडिओ आवडला असेल परत एकदा सांगतो, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.